पुढच्या एक खिच्या घातले या मागे या सरून आनंद घ्या असाच जीवन व्यर्थ घालवू नका कधी गाडी गाणी गाडी बाहेर येऊ शकते सुटला सेमी फायनल या मैदानाचा आठ सुटला संदेशापा जगताप यांच्याकडून या ठिकाणी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे संदेशापा जगताप आपल्या या ठिकाणी पाचशे रुपयाचं बक्षीस घेऊन जायचं आहे दादा ट्रायवर आपल्यासाठी संदेश जगताप यांच्याकडून पाचशेचं बक्षीस आलेलं आहे